शैलेशला मी फरसबी आणायला सांगितली होती मार्केटमधून, पण शैलेशने आणलं काय चवळी भाजी आणि म्हणतोय की मला नाही सापडली फरसबी. मे बी त्याला माहिती पण पडलं नसेल किंवा त्याला समजलं नसेल की कोणती भाजी आणायची. पण आता घेऊन आलेला आहे तर आता ती भाजी मला करावीच लागेल. आणि ही भाजी आम्ही मोस्ट ऑफ खात नाही किंवा आणत नाही किंवा करतही नाही, पण आता आणले तर मला करावीच लागेल. आणि मग छान मी एक दिवस अगोदरच कापून ठेवली होती ही भाजी. मग त्यानंतर ना 3-4 पाण्याने ह्याला स्वच्छ धुवून घेतलं मी. ही भाज्या म्हणजे कुठलेही असो आपण धुतोच छान. आणि मग फोडणीची तयारी केली तर मी राई, जिरं, हिंग आणि लसूण, कांदा हे टाकून चांगलं असं परतवून घेतलं. चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा परतवला. त्यानंतर सगळे स्पायसेस ॲड केले. स्पायसेस म्हणजे आपलं तिखट, हळद आणि धनाजिरं पूड टाकला तरी बस. आणि मग त्यानंतर ही कापलेली धुतलेली सर्व चवळी भाजी त्यामध्ये ॲड केली आणि मीठ टाकून चांगलं परतवून घेतलं व्यवस्थित. आता मला काय वाटलं होतं ना की ही भाजी कसं मी तर खाऊ शकते, पण शैलेश खाणार नाही, त्याने कधी खाल्ली नाही आहे, त्याला आवडत नाही, तर मग तो नाही खाऊ शकत. पण तुम्ही बिलीव नाही करणार, पण त्यानेसुद्धा ही भाजी खाल्ली. आणि मग त्यानंतर इथे भाजी आपली शिजते तोपर्यंत मी इथे पीठ मळून घेतलं पटापट. चपात्या करायच्या होत्या मला ह्या भाजीसोबत आणि कोरडी बनवायची होती म्हणून चपात्या तर लागणारच. आणि असंही मी टिफिनला जेव्हा देते ना त्याला डब्बा, तेव्हा मी कसं त्याला जास्त चपात्याच देते, कधीतरी पुलाव असतो किंवा मसाले भात असतो. आणि बघा अशी छान शिजते, अशी जास्त वेळ पण लागत नाही शिजायला. आणि वरून मस्त मी असं ओलं खोबरं ॲड केलं. आता तुम्ही ना तुमच्याप्रमाणे ना जास्त पण ॲड करू शकतात ओलं खोबरं, पण सध्या माझ्या घरामध्ये खोबरं खायला थोडं नाटक आहे म्हणून मी थोडंसंच ॲड केलेलं आहे. पण तुम्ही जास्त प्रमाणात ॲड केलं ना तर ही भाजी अजून चविष्ट लागणार खायला, एवढी गॅरंटी सांगते मी. आणि मग पटापट पटापट इथे मी चपात्या पण करून घेतल्या माझ्या. आणि मग चपात्या झाल्यानंतर मी इथे शैलेशचा टिफिन भरून घेतला. आता जेव्हा अशा काय भाज्या करायच्या असतात किंवा घाई गडबड व्हायला नको म्हणून मी एक दिवस अगोदरच हे सगळी प्रिपेअरिंग करून ठेवते. जसं की ही भाजी मी पूर्ण कापून ठेवली होती एक दिवस अगोदरच, कारण इतका वेळ नसतो ना सकाळी कापत बसायला म्हणून. आणि मग सर्व चपात्या वगैरे झाल्या माझ्या, टिफिन पण भरून झालेलं. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.